आमच्या भाऊ बहिणीला नमस्कार. तर बघ गेलतो बा लिंबूला भाऊ बहिणीनं आणलाय बघा बाजार मस्तपैकी. माळव आणल्या तर भाऊ बहीण मंडळ आणले आणि का आपल्याला लागतं ते वस्तू आणल्या त्या सबसिडी करायला भाजी.
आव्याचा पैसा असा उडवून आली मी, असा असं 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 सगळा पैसा उडवून टाकला भावा बहिणींना. आणि त्यात मज्जा काय झाली तुम्हाला सांगू का मी, सांगू का सांगू का? त्यानं मोबाईल घेतलेला आहे का नाही तुम्हाला सांगते, ह्याचा हप्ता झालता बाऊस आणि त्याच्या खात्यावर कामाची पगार पडली होती अठराशे रुपये. आणि कामाची पगार अठराशे रुपये पडली. त्याला मी म्हणते अरे आव्या माझ्या खात्यावर पैसे टाक तू खर्चून टाकशील, अरे आव्या माझ्या खात्यावर पैसे टाक तू खर्चून टाकशील. आव्यानं काय माझं ऐकलं नाही. आणि तुम्हाला सांगते त्याच्या हप्ताची बाऊन झालता का त्याचं पैसे कट होऊन गेलं, तीनशे दहा रुपये कट होऊन गेलं बजाजचं. कसं काय करायचं? हम्म?
लय भाऊ बहीण अवघड झालं.
आणि आता दोन तारखेला चा पळत पळत धावत पळत हप्ता आल्या ते अजून दोन. नाही नाही म्हणलं तर किती गाडीचा हप्ता किती आहे? साडेतीन साडेतीन आणि मोबाईलचा अडीच, चार पाच सहा हजार रुपये लागणार आहेत. आता राहिले ते पाचच दिवस.
साडेपाच
कसं काय करायचं?
आठ मोबाईल गाडीचा साडे साडे
साडेतीन आणि अडीच किती झालं?
रा
मग साडेपाच काय म्हणतोस? तर तरी पण आता तुम्हाला सांगते बाजार केला, बाजार ही केल्यावर ही खाय हे घेताना म्हणतो की पैसे कुठं, मला म्हणला की खात्यावर पाचशे रुपयेच राहिले. ते म्हणलं अठराशे रुपये पगार झाला आणि पाचशे कसं काय राहिलं म्हणलं खात्यावर. आणि चेक केलं मग म्हणलं की जिथं कुणा कुणाला पैसे पाठवले ती हिस्ट्री काढ. तिथली हिस्ट्री जी काढली, अगं बाया बाया इंग्रजी कुणाला वाचा येत नाही, त्याला येत नाही मला येत. मग खायावाल्याकडून घेतलं वाचून, म्हणलं ए बाबा म्हणलं हे पैसे कुठं कट होऊन गेले ते सांगा आम्हाला. तर ते म्हणलं बजाजचं पैसे कट झाले ते. मग मोबाईलवाल्याला फोन केला, मोबाईलवाल्याला फोन केला म्हणलं की अहो तुम्हाला चार्ज सकट आम्ही हप्ता दिलेला आहे तरी पण बजाजचं पैसे कसं काय कट झालं व. मग ते म्हणलं की दोन तारखेच्या आत पैसे नसत्याला ठेवलं खात्यावर त्यामुळं कट झालं. म्हणलं चांगलं झालं बरं हाय, गरीबाला लुटताय ती व चांगलं हाय. हे आणले ते त्यानं केळी खायला, केळी आवडते त्याला केळी. मी केळी खाल्ली की माझ्या जिभेला काट येतात केळी खाल्ली. एक मांजर गेली बघा बेळ घेऊन पळवून. ती सत्याहत्तरला सत्याहत्तरला जायची होती जेवायला. तिला म्हणलं तुझा सत्याहत्तरला आम्ही जातो बहात्तरला. ए तेरे खुशी मेरे खुशी ती बंद कर, कॉपीराईट पडल व्हिडिओला. ए
आवाज कमी कर आवाज.
आता ग अरे कॉपीराईट पडायला व्हिडिओला, मजाक नको करूच. आवाज कमी करते ह्याचा गाण्याचा. कॉपीराईट पडायला व्हिडिओला. बघतोस काय माझ्याकडं, डोळा काढेन आणि गोट्या खेळेन. हा तर ही हाय भेळ आणली आहे, हसू नकोच. ही आणल्या ते शेंगदाणे. शेंगदाणे थोडं पण मला असं आरो भुरं लागलेलं दिसते ते, पण आता कसं आहे नुसतं पैसा लुटते ते, महागाई तर मैदाळी झाली भावा बहिणींनो. हे आणले हळदीच्या पुड्या, हे आणलं सुहाना एव्हरेस्ट. तो हे कशा मजाला आला ह्याला सांग र. आणि सुहाना. आणि ही आणली मटकीची डाळ पावशर, कांदा कोरडा काहीतरी खायचं भावा बहिणींनो. आणि खोबरा नव्वदला पावशर, मग अर्धा पावशर आणले. आता ही आलंय ना काय त्याला म्हणते ती, आता गटगुटण्यावर दसरा आलाय, दसरा मटण खाटखुट खायचं. ए आव्या आणशील का नाही इंग्लिश कोंबडे, गादा गादा गादा, पण त्यात गॅस नाही संपावा.
आणायचं आणला कोबू.
होय गॅस संपला तर कसं होईल आपल्या दोघांचा, उपाशीच मारावं लागल आपल्याला.
जायचं गा गावात मागायला मग.
कोण द्यायचंय आपल्याला गावात मागून. हे आमचं पावशर बेसन हाया बेसन माळवा इकडे ठेवते मोरण, ही ही ठेवते मी कडधान्य.
कोथमीर आणले भावा बहिणी, कोथमीर,
हे बेसन राहिलं होतं पावशर आमचं गेल्या बारेचं, पावशर राहिलं होतं. ही चिठी केलेली, पण इमानदार होता माणूस, आम्ही पण काय बेमान नव्हती केली, त्याचं पैसे आम्ही आधी देऊन टाकलं होतं. मग हे पावशर बेसन आणलं या.
मटके आणि वाटाणा मिक्स.
किडकं जर बाया त्यात ही वाटाण्यात किडकं जाय बाबा म्हणलं नको काय वाटाणा बिटाणा मला ह्यात, म्हणलं हरभरा हे टाक म्हणलं मटकी. तीस रुपये पावशर आणि आमच्याकडे वीस रुपये पावशर आहे. काय लुटते ती बाया माणसं. कॉलगेट आणली आहे आवीला,
कुठलं क्वालिटी टाकू ग्रोजा क्लोजा.
क्रूज नाही टूथपेस्टच आहे लाल. हे आणलं साबण दोन, हे आणले डोक्याला शॅम्पू. कधी का व्हायना दहा दिवसात नका आंघोळ करायची म्हणलं तर लागतंयच डोक्याला लावायला. का व?
आता वांगी
हा हा
वांगी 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 थोडं
हा हा
वांगी थोडं मागितली.
पाचच वांगे आले ते पाच.
वांगे पावशेरच आणले ते आम्ही, पाचच वांगे आले ते,
आ?
पाचच वांगे आले ते,
पाच केलं.
पाचच.
कांदा आणलं त्या भावा बहिणी, लागतात कांदा खायला.
एवढं म्हणजे पाच.
पाचच आले ते पावशेर वांगे आले.
कांदा आणला दोन दोन किलो खायला भाऊ भाऊ बहिणीनं.
जा भांडा आण जा, पण
मग एवढं द्यायची, एवढी
भांडा जा,
एवढी द्यायची.
आणि कसं भांडाचा
भांडण काटा मोडत्याला जा भांडा.
एक कोण रे कोण कोण जा
तर कशी पोरगी करते हाटकुट्यावानी. या पोरीनं कॅट लावलंय आम्हाला बिना कामाचाच
हातात नाही ना रे.
उचल असल्यावानी आमच्यावर. काटा मोडत्याला काटा काय हातात निघते भांडण जा. हे आणला तेलाचा पुडा एकशे चाळीस रुपयाला तेलाचा पुडा, किलो भर बी नसतं ह्यात, कमी असतं या तेला.
त्यातलं ते काय की ठेवायचं तो तो तो
काय आणि कांदा खाऊ नको आता, पैसा नाही परत बाजारला.
माझा दे.
फुटलं का? रामकृष्ण हा.
ते कोण कोण ये
सैयारा तू तो बदला नहीं है, मौसम जरा सा रूठा हुआ है. खाल्ली का भेळ? हम्म? भेळ खाल्ली? खाल्ली का भेळ? भेळ खाल्ली का? भेळ भेळ खाल्ली का?
काय लिहिलंय बाय?
भेळ खाल्ली का? भेळ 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 खाल्ली का?
काय लिहिलंय या?
भेळ भेळ खाल्ली
खाल्ली की खाल्ली खाल्ली.
होय ग.
भेळ. आव पाचच आहे ते.
किती वांगे? पाच वांगे.
आता असलं काय आहे का?
आव अगं ती बाजारांची चिठ्ठी आहे, घेऊ तांदूळ आणले ना त्याची. हो किडे हे तर वांगे किडके किडखेत.
वाटून टाकव की.
म्हणजे कुठं गेलं वांग?
आता वाचणे मला वेळच नाहीये वाचण्यासाठी. हा काम चालू आहे माझं.
कुठे गेलं वांग?
बघा अजून कोणी पाच वांगे आले ते पावशेर तीस रुपयाचे पावशेर वांगे. थांब बघा अजून आहे का एखादं, अजून अजून एखादं सांग.
ना तेवढं साहित्य नाही तर अगं लोक झालं जायला.
थांबाय पोरे. आणि एक वांग गावल्यावर
पाच वांगे आलते अगं.
होय का?
हा कुठं बघ बरं. नाही बा आल्यावर काय करायचं काय खाल्लं का बाबा?
पाच आल्या ते एवढेच. हो एवढेच आहे ते पावशेर.
डब्याला म्हणलं वांग पण.
ताटात कांदा. हा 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 गारलंय लागतंय <laughs> त्या पावसाने. मला बी चांगलं काम लागलं होतं भावा बहिणीनं, पण ह्या पावसाला सगळा खेळ खंडोबा केलाय मिरी टोबा.
ह्याला भेंडीच काय म्हणा आवडते काय माहिती बाई, आपल्या तर अजिबात आवडत नाही भेंडी.
तुम्हाला खायची माहिती असते खायची.
आणि हे आणले तर दोन किलो तांदूळ कोलम पासष्ट रुपये किलो.
एकशे तीस तीस रुपयाचं कोण चाललं.
चांद ताराला म्हणते ती, काय म्हणते ती, चांद तारा तांदूळ. अयो. आणि हे आणले तर गहू. दादा मरू दे भाऊ बहिणीनं खाया पिया आणलं, काय करायचं
कोथमीर मागते ते.
का? अजून काय काय पाहिजे ग?
काय कर अगं तिकडं नका आलो मोबाईल इकडं.
ठीक आहे, ठीक आहे.
अगं आलतोय की मोबाईल इकडं की.
आता मी हलवत नाही तर बघ कसं करते.
अगं मोबाईल हालतोय जर त्याला चेकवला मोबाईल तर
अगं त्याचं स्टँड तुटलंय मायरा.
ऐक ऐकायचं कशी नाही का तू?
जा कोथिंबीर घेऊन माघारी आणून दे पेंडे परत घेऊन त्यातली.
उगा असं असं केलं तर हलतंय का हे?
हाय का तू का घालतोय किती चकी दाकी चकी का डोकं या
जा की कोथिंबीर घेऊन.
जा कोथमीर घेऊन पळ. अरे आज माझा पैसे गेला तर या
तर त्याचं पैसे कट होऊन गेलं खात्यावर.
तुम्हाला डोक्यात म्हणून घालतो की मोबाईल रड.
जा घेऊन. तो ती मोबाईल हलतोय पडेल, स्टँड तुटलंय. काकडे खायचे का तुला?
बघ कसं करते आता.
येड आहे ती, जा जा तू. ए का रे पुरीला खवाळ तू.
अगं आता मोबाईल हालतोय म्हणतो जर करते या मुद्दाम.
हा बरं जा कोथिंबीर घेऊन जा.
आणि मला खवळत नाही.
ए ए थांब रे. ए का रे? हा आमच्या पुरीला खवाळ.
ज्यांना खाणं जाऊ त्या आणा खायचं.
हा बस आता जा जा कोथिंबीर घेऊन जा जा.
जरी मटकी
असं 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 नुसतं काय करते या? मार की.
मार मग तिला बरं वाटेल.
बस का बस का बस का
मार मला का आज का अजून कितला मोठं
बस का?
दारानं मार की.
दे जा घेऊन जा की
काय कशाला मारू?
दारानं.
जोरानं मार. काय कर थांब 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 तो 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 तो
बस का?
तसं नाही, असं असं असं
तो तो बाकी डोक्यात आहे तिकडे.
थांब थांब.
असं
हा हा हा
हा डोक्यात घालती लय खरंच ती.
हा बस का
असं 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 काय करते?
बस की मग बस की मग जकी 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 आता जकी आता
बस का बस का आता झालं का तुझ्या मनाची शांती?
जकी आता
जाता घेऊन कोथिंबीर. काकडी खायची का तुला? काकडी तांबा बिमाटा पाहिजे का? नाही तर अजून तंबाट्याला येशील माघारी. हा टमाटा द्यायचं का? लसूण बिसून जा मग कोथिंबीर घेऊन.
असं परत बोलू नको की घराला.
ए तू आहे का नाही परत जर आमच्या पुरीला खवाळला का नाही तर तुला आहे का नाही मी लय मारे ना.
ये बाई जकी काय डोकं
हा
जा जा तिकडं तू हाका लागली तुला मारा पळ.
जा काय कोथिंबीर घेऊन आका जा.
ते पण नाही तर ते लावते नारदा पाला लावते.
कांदा आणला दोन किलो, चार किलो तर राव्यालाच लागते तर खायला.
बाजार बाजार
मी आणला बटाटा एक किलो. खायचं आपलं बटाट्याचं खुडूक पाणी करून भावा बहिणी, काय करायचं.
एवढं लागतंय कायला चुचून म्हणून.
भुईमुगाच्या शेंगा आणायच्या त्या पण मैदाळ्या माग शंभरला किलो.
हम्म एका तोड झालं तर माणसाला कमवायला नाही कसं येतोय भाऊ बहिणी. सय्यार वे सय्यार
हळू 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 चल ग काळू लिंबूनी बनात,
नवरी लागते मला, नवरी लागते इथं.
हळू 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 चल ग काळू लिंबूनी बनात, लिंबूनी बना. आता ह्या श ह्या ह्या शनिवारी तरी आणला बाजार. कुठल्या शनिवारी काय करायचं?
काय नाही, पाच सहा घर मागायची.
माय वाड माय वाड वाड गो माय वाड माय माय वाड वाड माय
वाढते का?
हा वाड वाड माय वाड. अजून काय हवे का? मोबाईल पडेल.
फक्त मी वर यायचंय.
हा ठीक आहे, जा तिथे बस. हा कोपऱ्यामध्ये जाऊन बस.
<laughs>
अजून काय हवे हवे आहे का तुला?
मोबाईल बघायचा.
हम्म, द्या मोबाईल, द्या मोबाईल, द्या मॅडमला
मोबाईल ना का काकडे वगैरे खायची का?
मोबाईल बघूस तर.
द्या.
तुझा अत्ती लाड व्हायला लागला बर का, एकदम अत्ती लाड व्हायला लागलेला आहे. माझा हातही तसाच पडतो. एकदा जर पडायला लागला ना तो दोन रपाट्यातच तुम्ही असं गार असं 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 करचाल, कसं असं असं करचाल दोनच रपाट्यामध्ये.
दे ग आता मोबाईल.
लाड ही तेवढा असतो, मार ही तेवढाच असतो माझ्याकडे.
का ग आता जर घेतलं तर कशी करते ग?
त्यामुळे शांततेने बसायचे.
त्यातला दे की भांडे घेतात फ्रीज मधलं.
आणा ते फ्रीज मधले भांडे वगैरे आणा ठेवायला. कुठं करा काम जरा पटापटा.
वटा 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 असं नका तोंड पाडू, वटा लवकर.
घ्या ते पांढरे भांडे वगैरे आणा. चला चला हो लवकर. फार थंड.
आता दे ग तुझी तुझं किती बघते ग मोबाईल.
तुला जी सांगितलं ती करतो.
नाही तिला फुल वरपते लगे.
उठ. तुझा लय लाड झाला म्हणून तुला मोरचं रान हाणू नकोस. मग दोनच रपाट्यात तुला गार करेल, कळलं का? लाड बी तेवढा आणि मार बी तेवढाच असतो मग माझ्याकडे.
लाड करते म्हणून डोक्यापासून मुतती का माझ्या?
चला चला मग भाऊ बहिणींनो, कसं आणलाय बाजार नक्की सांगा. मी आता चाललो होतो पण हे ते मला ती म्हणली मी येऊ काय वगैरे काय, पण म्हणलं चल तू बी. हे कसं असतं भाऊ लेकरं दोघं असले का नाही, जेव्हा मला एवढं एवढं मला कळत नाही ते आणाय बाजार, त्याच्यामुळे हिला म्हणलं चल.
माझे तर लय लाड करते.
सांगा नक्की सांगा त्याला भेटू पुढे व्हिडिओमध्ये.
आणि बाजार कसा आणला ही मात्र नक्की सांगायचं भाऊ बहिणीनं. आजचा बाजार आव्याच्या पैशाचा आहे. आव्यानं काम केलं होतं च- दोन चार दिवस, त्याचा बाजार पगार आला होता अठराशे रुपये, पण त्यातलं पैसे भाऊ बहिणीनं कट होऊन गेला महिन्याची कमाई.
ते मला टेन्शन आहे.
असं काय करायचं? तर चला मग घ्या सगळ्यांना आपली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओ नक्कीच. Bye bye.